अळूवडी खाऊन कंटाळा आला असेल तर अळूच्या पानांची भजी नक्की ट्राय करून बघा. हे बघा, अगदी छान टम्म अशी भजी फुगलीत आणि बघा किती कुरकुरीत झाली आहे. आवाजावरूनच कळालं असेल आणि छान क्रिस्पी कुरकुरीत अशी ही भजी बनवून तयार होतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं एक वाटी बेसन घेतले आणि त्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घालते. तांदळाच्या पिठाने छान अशी कुरकुरीत भजी होतील, त्याचं लेअर आहे ते छान क्रिस्पी होईल. एक चमचा मीठ आणि एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि ओवा घालायचा. छान हातावर क्रश करून घ्यायचा, म्हणजे ओव्याचा जो फ्लेवर आहे तो त्या भजीमध्ये उतरेल. ओवा क्रश करून घालायचा आणि आता हे कोरडे जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे आणि आता थोडं थोडं पाणी करून घालूया आपण. एकदम पाणी नका घालू, आपल्याला खूप पातळ पण बॅटर नको आहे आणि खूप दाटसर पण नको. हे बघा, आता इथं अजून पाणी घालणार आहे थोडं. पाण्याचा अंदाज येईल थोडं थोडं करून घातलं की. हे बघा, छान असं बॅटर मिक्स करून घ्यायचे, सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि हे बघा अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी. हे बघा, खूप पातळ नाही आहे आणि खूप दाटसर पण नाही. आता हे पाच मिनटं आपण तसंच राहू देऊ. आणि इथं पानं घेतली, अळूची पानं छान स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची आणि आता याचे सर्व देठ कापून घेऊयात. लाल देठाची पानं घ्या. लाल देठाची पानं ही खाजरी, त्यांना जी खाज असते ती खूप कमी असते, म्हणून लाल देठाची पानं घ्यायची. आणि आता इथं आपण पानं छान कट करून घेऊ. छोट्या छोट्या पीसेसमध्येच कट करून घ्यायची. हे बघा, आता जर अशी ठेवली तरी चालतात, पण भजी जेव्हा तळल्यानंतर आपण जेव्हा भजी तळतो त्याच्यानंतर ती फुलतात आणि खूप मोठी दिसतात, म्हणून अजून मी थोडं अजून कट करून घेणार आहे. हे बघा, अशा स्क्वेअर शेपमध्ये आपण कट करून घेऊ. हे बघा, असा शेप हवा. अजून यापेक्षा बारीक कट केले तरी चालतील. आता मी असंच ठेवणार आहे. आणि आता इथं मी सर्व पानं सेम साईजमध्ये जशा आकारामध्ये कट करून घेते. आणि इथं तेल ठेवलं आहे तापायला. तेल छान तापलं की नंतर दोन चमचे तेल आपण पिठामध्ये घालूया, बेसन पिठामध्ये, आणि छान हे मिक्स करून घ्यायचं. आणि आता यामध्ये आपण जी पानं कट करून घेतली अळूची ती घालूया. पावसाळा सुरू आहे, तीस तीस कांदा भजी, मूगडाळ भजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशी ही अळूच्या पानांची भजी नक्की बनवून बघा. खायला पण खूप छान लागतात, कुरकुरीत होतात. आता तेल पण छान तापलं आहे. आता आपण ही भजी तेलामध्ये सोडून घेऊ. हे बघा, तेलात सोडल्यावर लगेच तुम्ही बघू शकतात भजी छान अशी टम्म फुगतात. हे बघा, किती छान लगेच फुगली भजी. तेल गरम करून घातल्याने काय होतं, छान असा कुरकुरीतपणा येतो, जी लेअर होते लेअर येते ती क्रिस्पी होते खूप. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि छान अशी भजी आता फुगली गेली आहे. आणि आता इथं सर्व भजी आपण तळून घेऊ.
व्हिडिओ बघायला आवडत असेल, चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा. आणि इथं बघा आता सर्व भजी तळून झाली आहेत आणि बघू शकतात किती छान अशी भजी फुगली आहेत. हे बघा किती मस्त अशी भजी फुगून फुगली आहेत आणि छान अशी कुरकुरीत भजी बनवून तयार आहे. हे बघा छान क्रिस्पीनेस आला आहे भजीला. ले तुम्हाला आवाजावरूनच कळालं असेल किती कुरकुरीत झाली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि मस्त सॉससोबत भजी एन्जॉय करा.